चीनने आक्रमण केलं भारतावर आणि खचलेल्या पंडित नेहरूंनी त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना दिल्लीमध्ये बोलवून घेतलं, संरक्षण मंत्री व्हा आणि जरा सैन्य आणि नीतिधैर्य पुन्हा सांभाळा. या फेनॉमेननचं वर्णन कुसुमाग्रजांच्या असामान्य प्रतिभेतून उमटलं. त्या कवितेची पण सुरुवात काय आहे? बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. 62च्या लढाईचं वर्णन आहे. बर्फाचे तट पेटून उठले, किती हिमालय ही भारताची तटबंदी आहे, पण चीनने आक्रमण केलं, त्याला आग लागली. सदन शिवाचे कोसळते, तो सगळा तिबेट, कैलास, हिमालयाचा प्रदेश, आपली एक श्रद्धा आहे या संस्कृतीची की तो शिव म्हणजे शंकर म्हणा आणि शिव म्हणजे शुभ, चांगलं ते सदन घर त्याचं, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. ती कविता म्हणजे महाराष्ट्राने देशाकरता पराक्रम करण्याचं केलेलं आव्हान आहे. आणि त्यातही कुसुमाग्रज आठवण करून देतात की आता आपल्याला लढायचंय देशासाठी. हा, शिवतेजाची दीपमाळ पाठीशी तुमच्या धगधगते, असे एका कडव्याचा शेवट आहे की कोण आहात तुम्ही, लक्षात ठेवा, कोण आहात तुम्ही. सह्यगिरीतील वनराजांनो या कुहरातून आज पुढे, रक्त हवे जर स्वतंत्रतेला रक्ताचे पडतील सडे, एक हिमालय राखायास्तव करा हिमालय लाख खडे. ती ओळ सांगताना कुसुमाग्रजही आठवण करून देतात की शिवतेजाची दीपमाळ पाठीशी तुमच्या धगधगते. आधुनिक काळात सुद्धा आहे. त्यामुळे करायची ती नुसतीच महाराजांची पूजा, नुसताच मुजरा, नुसतेच हारफुलगुच्छ नाही. आपल्यामध्ये आधुनिक काळात आत्ता आपलं जीवन जगताना, आपलं व्यक्तिमत्व घडवताना, जीवनातलं आपलं क्षेत्र निवडून काम करतानाही त्या क्षेत्रातलं असामान्य कर्तृत्व की जे भारताच्या सेवेकरता अर्पण केलंय, मग याला म्हणावं लागेल शिवभक्ती आहे.